मित्रांनो, तुम्ही जमिनीवर असणाऱ्या रेल्वे स्टेशनवर गेला असाल, पण तुम्ही कधी असं ऐकलाय का की जमिनीपासून 62 फूट खोल सुद्धा रेल्वे स्टेशन आहे? हो, तुम्ही खरं ऐकताय. आपल्या महाराष्ट्र राज्यात एक असं रेल्वे स्टेशन बनवलं जाते, ते 20 मजली बिल्डिंग इतकं खोल आहे, म्हणजे जमिनीपासून तब्बल 62 मीटर खोल. आणि इथून धावणार आहे भारतातील पहिली बुलेट ट्रेन. तर नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत भारतातील सर्वात खोल रेल्वे स्टेशन, जे आपल्या मुंबईच्या वांद्रे कुर्ला कॉम्प्लेक्स म्हणजेच BKC येथे उभारलं जात आहे. आणि या रेल्वे स्टेशनवर सुरू होणार आहे भारतातील पहिली हायस्पीड बुलेट ट्रेन. हे स्टेशन मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेन प्रकल्पाचा म्हणजेच मुंबई अहमदाबाद हायस्पीड रेल कॉरिडॉरचा एक महत्त्वाचा भाग आहे. आता मी तुम्हाला सांगतो हे रेल्वे स्टेशन जमिनीपासून नेमकं किती खोल आहे. BKC bullet train टर्मिनसची खोली 62 मीटर म्हणजे सुमारे 20 मजली बिल्डिंग इतकी खोल असेल. याआधी भारतातील सर्वात खोल रेल्वे स्टेशन होतं हावडा स्टेशन, जे कोलकाता येथे असून 33 मीटर खोल आहे. म्हणजेच BKC station त्याच्यापेक्षा दुपटीना खोल आहे. या स्टेशनचं बांधकाम करताना बऱ्याच गोष्टींचा विचार केलेला आहे. यामध्ये अंडरग्राउंड पार्किंग असेल, एक्सप्रेस लिफ्ट, स्कॅनर, CCTV आणि आधुनिक टॉयलेटची सुविधा या व्यतिरिक्त अनेक गोष्टींचा यामध्ये विचार केलेला आहे. BKC स्टेशनचं काम अंतिम टप्प्यात आलं आहे. 2026 ते 27 पर्यंत हे सुरू होण्याची शक्यता आहे. सुरुवातीला गुजरात विभागातील रूट सुरू होणार आहे, पण याचं प्रस्थान मुंबईच्या याच रेल्वे स्टेशनहून केलं जाणार आहे. आता मी तुम्हाला सांगतो या रेल्वे स्टेशनच्या काही खास गोष्टी. नंबर 1, हे देशातील सर्वात खोल रेल्वे स्टेशन आहे. नंबर 2, मुंबईचा आर्थिक आणि वाहतूक दृष्ट्या मध्यवर्ती ठिकाण म्हणून याची निवड करण्यात आली आहे. नंबर 3, हा प्रकल्प अनेक जणांना जरी प्रचंड खर्चिक आणि तांत्रिकदृष्ट्या गुंतागुंतीचा वाटला असला तरी यामुळे भारताची रेल्वे नेटवर्कची एक पायरी वर जाणार आहे. आणि एक आपल्याला अभिमानाची गोष्ट म्हणजे आपल्या महाराष्ट्रातील मुंबई सारख्या शहरात एक जागतिक दर्जाचं रेल्वे स्टेशन उभं राहतंय. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, या बुलेट ट्रेनमुळे आपल्या भारताचं भविष्य वेगळं दिसेल का? आणि तुम्ही या बुलेट ट्रेनने प्रवास करायला उत्सुक आहात का? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की कळवा. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ लाईक व शेअर करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.